Smart Ahmednagar News.
पांगारे तालुका पुरंदर जिल्हा पुणे डोंगराच्या कुशीत असलेलं गाव, त्या गावाजवळ ऐतिहासिक पुरंदरचा किल्ला आहे. त्या गावांमध्ये श्री निस्ताई देवी मंदिर आहे. दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस सोमवार रोजी या देवीची घटस्थापना झाली. या घटस्थापनेला आळंदीचे प्रसिद्ध श्री भगवान महाराजांची कीर्तन झाले. कीर्तन रात्री नऊ ते अकरा या वेळेस संपन्न झाले. या देवीच्या मंदिरामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, महिला व पुरुष उपस्थित होते. हा सोहळा दहा दिवस चालणार असून दसऱ्याच्या दिवशी याची सांगता होणार आहे. याच्यामध्ये गावकऱ्यांनी आनंद घेतला आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
विठ्ठल बरवा आ विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव. जय जय राम, जय जय राम.
नवरात्रात काही काही माणसं तर नवरात्रात पाणी सुद्धा नीट पित नाही. मुक्काम उपास का करतात? उपास या शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. नऊ दिवस.
विठोबा.